नमस्कार. तर आता जेवायसाठी आलो या, स्वयंपाक वगैरे झाला या. इथं चाललंय ताटं भरायची, तर चाललंय आपली देवाची ताटं ही भरायचं. काय म्हणता बाय?
का काय काय म्हणाले?
म्हणा की आता. चाललंय
माझ्या हातात दिल्या त्याच्या म्हणल्या.
देवाची ताटं भरल्यात इथं.
ए मधुरा,
थांबा म्हणतात ना,
थांबा आले,
थांबा आले.
म्हणून थांबा म्हणलं होतं थोडं पण
कोण करावा काम?
काम करून करून हात पाय दुखतात ना.
मग काय आहे तर
काय करायचं, आपल्या खेड्यापाड्यातल्या बायांना सुखच नाही आहे का नाही?
दुखतंय हात.
रानातलं केल्याशिवाय पर्याय नाही.
मग काय तर रानातल्या आणि व्हायची एवढ्या आठवड्यात ती असं गमेल पाट्या उचलल्यामुळं
हा, आणि वातावरण बी आता थंडीचं आलं ना,
वातावरण गारठ्याचं गारठ्याने बी दुखतंय पाय बी.
दुखत. हा चाललंय असं.
राजू काकी नाही आली?
आत्या यायचं होतं पण पाहुणच घरी आलं. हा, मग राहिलं आत्यांचं. हो बरं आहे आत्यांना.
गटिक का उली सरळ सोडायचं? हो का, आपण दोघं करू, आपण दोघं.
हा.
करा बाप्पा, देव बाप्पा.
शिव का शंभू मधुरा ही?
शिव.
शिव आणि ती शंभू ना.
तू कर पप्पा तुझ्या हाताने. हो, मी बघ कशी करते. हो.
देव बाप्पा.
आता एकटा माळ घेऊन फिरतो.
तसं गत चाललंय, माळ घेऊन फिरते.
दादा ती मला इकडं करा.
<laughs> खाली वा का भाऊजी?
पाया पडताना इकडं बघा. देव दे सदा जाऊ देव दे, बोल भवानी माता की जय. शिव मल्हारीचा तळातल्या लक्ष्मी आईचं चांग भलं, भैरवनाथाचं चांग भलं, भिवायाचं चांग भलं, जानुबाईचं चांग भलं, काळूबाईचं चांग भलं. चुकला वाकला तर रुसून बस.
तीन.
तर आलो घरी, ह्यांना स्वयंपाक केला, ह्यांना जेवायला दिलं. इकडं जेवण चाललंय ह्यांचं. पर झालं जेवण. काय म्हणता?
हम्म. काय नाही, या जेवण करायला चाललंय मस्तपैकी जेवण. आलो होतो ठेवून आताच. काय म्हणते, तू कुठे गेलती साडी घालून?
<laughs> मी गेलती सवासणी जेवायला.
बरं, आज झालं का जेवण करून?
हां
ठीक आहे,
काय राव, व्हिडिओ काढायला आल्यावर असं करायचं.
मी जेवण करतोय.
<laughs> जेवताना बोलत नाही. ओके बर, बाय सगळ्यांना, गुड नाईट. कसा वाटला आपला छोटासा व्हिडिओ? आणि अशा प्रकारे असं म्हणजे असं लग्न वगैरे कोणाचं जमलं तर म्हणजे जवळ लग्न आल्यानंतर घाणा बांगड्याचा जो कार्यक्रम असतो, आता बांगड्या आहेत ते र मला वाटतं शुक्रवारी का काहीतरी आहेत आणि रविवारी लग्न आहे. तर आज झाला घाणा झाला, म्हणजे ती हळद वगैरे दळतात ती, नंतरनी मग ती नाही का लग हळदीच्या वेळेस तीच हळद लावली जाते. तर ती हळद वगैरे दळून आपली जी देवाची जी ताटं असतात ती ताटं वगैरे भरून एकवीस सवासणी जेवायला घालायच्या, अशा प्रकारचा कार्यक्रम असतो घाणा म्हणजे. आणि मग बांगड्या दिवशी काय आपल्या पाहुणे रावळे भावकीतल्या बायका वगैरे बोलवायच्या आणि सगळ्यांना बांगड्या भरायच्या, असं असतं घाणा बांगड्या म्हणजे. आणि मग झालं म्हणजे सगळ्या देवाला वगैरे जायचं, सगळ्या देवाला निवद नारळ करायचे. जो नवरदेव असतो किंवा नवरी असते तिन्ही पण जायचं, सगळ्या देवांच्या पाया पडायचं. ते ओटी भरण वगैरे असतं ते सगळ्या देवाला ठेवायचं, पत्रिका ठेवायची. तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, आता ज्याचं ज्याचं लग्न झालं त्याला माहिती असेल बाबा असं असं असतं सगळं. तर असू द्या, बाय सगळ्यांना.